कादिरजी, आपण अ, गोवळकोट प्रभागातून उभे आहात, तर अ, पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहे, काय सांगाल?
अ, मुळात अ, ही माझी पहिली निवडणूक आहे. गेल्या दहा वर्ष मी राजकारणात आहे. शेखर सर बरोबर मी काम करत आहे. अ, मी राजकारणात येण्याचं कारण म्हणजे शेखर सर आणि राजकारणात टिकलो हे पण याचं पण कारण माझे आमचे आन- अ, आमदार शेखर सर. शेखर कर शेखर सरची जी काम करण्याची शैली जी आहे आणि त्यांची जी पद्धत आहे ते पाहून मी त्यांच्या पावलावर माझी वाट चालू ठेवलेली आहे. त्यांनी जे काम इथं केलेलं आहे, जसं आपल्या कब्रस्तानचं काम आहे, गोळकोटमध्ये अ, क- आपलं प्लेग्राऊंडचं काम असेल तर कब्रस्तानचं काम असेल किंवा अनेक ठिकाणी चिपळूणमध्ये जिथे जिथे त्यांनी कामं केली आहेत त्या ते कामं बघून मला ह्या राजकारणामध्ये राहावंसं वाटलं किंवा राजकारण करावंसं वाटलं इथे. तर माझं मत हे आहे की मी इथे निवडून आल्याच्या नंतर जसे सरांनी आपल्या चिपळूण अ, शहरामध्ये कामं केले, तसेच मी इथं आमच्या प्रभागमध्ये जे जे कामं केली पाहिजे, जसे रस्ता असो, इंटरनल रस्ते असो, त्याच्यानंतर आपल्या इकडे प्लेग्राऊंडची कमी आहे ते आपण मागणी करू सरांजवळ. त्याच्यानंतर आपल्याकडे पार्क नाही आहे त्याचीसुद्धा आपण मागणी करू सरांजवळ. आणि मी मला ही अ, आशा आहे, कल्पना पण आहे आणि मला विश्वास आहे की सर आमचे आम्हाला इथे अ, भर म्युन्सिपाल्टीमध्ये भरपूर निधी उपलब्ध करून आमच्या विभागाला अ, व- पुरेपूर अ, म्हणजेच अ, बोलण्याचा अर्थ असा आहे की आमच्या अ, प्रभागाला भरपूर निधी म्हणून अ, सगळे अ, आणि सर जे आहेत ते आपल्या प्रभागाला भरपूर निधी उप अ, उपलब्ध करून देतील हा मला विश्वास आहे.
अ, किती मतदान आहे?
अ, सव्वीसशे एकोणपन्नास मतदान आहे.
किती प्रभाग आहे?
प्रभाग नंबर दोन.
प्रभागाची रचना कशी आहे?
अ, प्रभागाची रचना अशी आहे की गोवळकोट रोड दोन्ही बाजू, तिथून चरापासून तर आपली खालची अ, म- मस्जिद अ, गोळकोटची अ, घारेवाडीपर्यंत आणि अ, बाजार पुलापासून जी उजवी साईड आहे ती अगदी गुहागर नाक्यापर्यंत, गणेश मंदिरपर्यंत.
काय रिस्पॉन्स मिळतोय?
अ, भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. माझे संबंध डायरेक्ट माझ्या मतदाराजवळ आहेत. आमच्या सरांचे काम, आम- सरांनी आमचे जी कामं केलेली आहेत त्याचा मला जास्त लाभ मिळत आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि अ, मी इथला जुना स्थायिक, जवळजवळ पस्तीस वर्ष मी इथेच गोळकोट आलो आहे, लहानाचा मोठा इथेच आलेलो आहे. तर मला हा विश्वास आहे की इथली जनता मला भरघोस मतांनी निवडून आणेल.
मतदारांना कशी काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना मी आवाहन करतो की आपल्याला ह्या प्रभागा प्रभागामध्ये अ, अ, विकासाची कामं करायची आहेत आणि विकास आपल्याला हा निश्चिंत पाहिजे. आपण फक्त बोलत नाही, बोलत राहणार नाही. अ, प्रत्येक अ, नागरिकांना, रहिवाशांना मी विनंती करतो, आपल्या इकडे जर विकास हवा असेल तर शेखर सरच्या प- पॅनलमधून मी उभा आहे, तर मला भरघोस मतांनी विजयी करा.